Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने आणि चमचमीत अशी गवार करणार आहोत. नेहमी तर तुम्ही गवार नक्कीच करत असाल, पण जर एकदा या पद्धतीने केली तर नक्कीच पुन्हा पुन्हा गवार कराल आणि ज्या व्यक्तींना गवार आवडत नाही तीसुद्धा अगदी आवडीने खातील. तर चला लगेचच रेसिपीकडे वळूयात. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर इथे बघा, गवार स्वच्छ अशी निसून मी धुवून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये तेल घालून घेऊया. तर अगदी अर्धा चमचा इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं छान तेलावरती फुलून द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये स्वच्छ अशी धुवून घेतलेली गवार घाला. जर तुम्ही गवार अगोदर निसण्याच्या अगोदरच धुतली असेल तर शेवटी धुतली नाही तरीसुद्धा चालेल. तर इथे बघा, सर्व गवार इथे मी पाण्यातून निथळून यामध्ये घातलेली आहे. आता छान अशी गवार फास्ट गॅसवरती आपल्याला ही परतून घ्यायची आहे. गवारीला जोपर्यंत हलकेसे असे डाग पडत नाही तोपर्यंत आपल्याला ही गवार फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही नक्कीच वेगवेगळ्या पद्धतीने गवार केली असेल, पण एकदा या पद्धतीने केली तर नक्कीच पुन्हा पुन्हा याच पद्धतीने कराल. तर इथे बघा, गवार आपली छान अशी परतत आलेली आहे आणि गवारीचा रंगसुद्धा आता बदलत आलेला आहे. आता ही गवार एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पुन्हा त्याच कढईमध्ये 2 पळ्या इतपत तेल घालूया. तेल छान तापलं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. 1 चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. जिरे मोहरी तेलावरती छान अशी फुलून द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये लसूण घातलेला आहे बारीक चिरून. तुम्ही इथे लसूण ठेचून किंवा मग लसणाची पेस्ट वापरली तरीसुद्धा चालेल. आता लसूण छान परतून झाल्यावरती यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतला आहे, तो घालून घेऊया. कांदासुद्धा इथे फास्ट गॅसवरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे बघा, टोमॅटोसुद्धा आपण एक घालून घेतलेला आहे यामध्ये. कांदा टोमॅटो लवकर परतण्यासाठी यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. यामुळे कांदा आणि टोमॅटो लवकर शिजण्यास मदत होते. आता कांदा टोमॅटो अगदी मऊ शिजेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता, हे छान परतून झालेलं आहे यामध्ये. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. अगदी बेसिक मसाल्यामध्येच आपल्याला ही भाजी करायची आहे. तर अर्धा चमचा इतपत हळद घातलेली आहे. 1 चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. 2 चमचे छोटे इथे मी कांदा मसाला घातलेला आहे.
आणि 1 चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. कांदा मसाल्याच्या ऐवजी तुम्ही गरम मसाला किंवा मग मटन मसाला घातला तरी चालेल. फोडणीला थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि सर्व मसाले तेलावरती छान असे परतून घ्यायचे आहेत. तर इथे 1 मिनिटभर तरी तेलावरती मसाले मी छान परतून घेतलेले आहेत. आता जी गवार आपण परतून घेतली होती तेलामध्ये ती यामध्ये घालून घेऊया. गॅस स्लो ठेवायचा आहे, नाहीतर मग जो मसाला आहे तो आपला खाली करपू शकतो. तर आता गवार टाकून झाल्यावरती सर्व गवार मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आपण. आता यामध्ये 2 ते 3 चमचे इतपत शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तुमच्याकडे जर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट असेल तर तो वापरा किंवा मग कच्च्या शेंगदाण्याचा कूट असेल तो घातला तरीसुद्धा चालेल. तर बघा, शेंगदाण्याचं कूट घालून झाल्यावरती पुन्हा आपण भाजी छान अशी मिक्स करून घेऊया. आता यामध्ये लागेल इतपत पाणी घालून घ्यायचं आहे. गवार आपण सुरुवातीला छान परतून घेतल्यामुळे आता गवार शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे पाणी जास्त देखील घालू नका. अगदी अर्धा पेला इतपत पाणी घाला. तर आता झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिटांसाठी आपण गवार शिजून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता एक 7 ते 8 मिनटं झालेले आहेत आणि गवारसुद्धा छान अशी शिजलेली आहे. आता झाकण काढून छान गवार मिक्स करून घ्यायची आहे. अगदी झटपट ही गवारीची रेसिपी खूप जास्त टेस्टी होते, त्यामुळे नक्कीच या पद्धतीने गवार करून बघा. तर इथे बघा, गवार मी चेक करून हाताने पाहिली आहे तर गवार परफेक्ट अशी शिजलेली आहे. आता वरनं भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.